तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव योगेश आणि मी तुम्हाला अशा गोष्टी सांगतो ज्या तुम्ही लहानपणापासून ऐकत आलेल्या आहात आपल्या आजीकडून, आजोबांकडून. आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा. आपण नवीन गोष्टीला सुरुवात करूया आणि जी आजची गोष्ट आहे तिचं नाव आहे hakamari. हाकामारीबद्दल प्रत्येकाच्या आजी आजोबांनी सांगितलंच असेल आणि hakamari काय असते हे पण सांगितलं असेल. तर मी पण एकदा सांगतो की hakamari एक असं bhoot आहे की जर त्याने आवाज दिला, आपण अशा नवीन ठिकाणी जातोय किंवा नवीन जागेवरती जातोय, आपल्याला तिथं ओळखणार कोणी नाही आणि अशा ठिकाणाहून आपण एकटे चालत जात असताना जर आपल्या मागून आवाज आला, आपल्या नावाने जर आपल्याला कोणी आवाज दिला तर चुकून पण मागे बघू नका. काय माहित ती हाकामारीच तुम्हाला आवाज देत असेल, तर सावध राहा. तर गोष्टीला सुरुवात करतो. विशाल विशाल नावाचा मुलगा होता आणि त्याच्या भावाला एक मुलगी झाली होती आणि मुलगी पाच सहा महिन्याची झाल्याच्या नंतर घरच्यांनी विचार केला की मुलीला बाहेरचं दूध चालू करूया. आता गावामध्ये दूधवाला शोधला, पण गावामध्ये कोणाचीही गाय दूध देत नव्हती, म्हणून शेजारच्या गावामध्ये चौकशी केली. शेजारच्या गावामध्ये चौकशी केल्याच्या नंतर माहीत पडलं की तिथे एक गाय दूध देते, पण जे त्यांचा गोठा आहे तो गावापासून थोडा दूर आहे आणि जे सकाळचं दूध आहे त्याचा उकडा हा दुसऱ्यासाठी आणि जो संध्याकाळचं जे निघेल ते विशालला देण्यात येईल आणि असं त्यांचं ते ठरलं. विशाल हा त्या गोठ्यामध्ये जाऊनच दूध घेऊन येत होता, कारण विशालला ही भीती होती की जो दूधवाला आहे हा त्या दुधामध्ये पाणी मिक्स करेल. म्हणून विशाल आणि त्याचा मित्र अक्षय असे दोघे जण मिळून दूध आणायला जात होते. पण दूध आणायला जाणार तो रस्ता कच्चा होता आणि त्या कच्च्या रस्त्यालाच लागून त्या दुसऱ्या गावचं स्मशान होतं. म्हणून हे दोघं लवकर जाऊन पाचच्या सुमारास जाऊन सात पर्यंत रिटर्न आपल्या घरी येत असत. आधीचे सात आठ दिवस तर ते टायमावरती गेले आणि टायमावरती आपल्या घरी रिटर्न आले. पण एक दिवस एक दिवस विशाल आणि अक्षय हे आपल्या टायमावरती त्या गोठ्यामध्ये पोहोचले, पण गोठा बंद होता. तिथे कोणीच दूध काढायला आलं नव्हतं. त्यांनी खूप टाइम वाट बघितली पण कोणी आलं नाही. सहा साडेसहा वाजले. सहा साडेसहाच्या नंतर एक माणूस तिथे दूध काढायला आला. त्याने दूध काढायला अर्धा पाऊण तास घेतला. तोपर्यंत सायंकाळ झाली होती. सर्वीकडे अंधार पसरला होता.
आणि दूध काढून झाल्याच्या नंतर त्याने विशालला गोठ्यामध्ये येण्यासाठी आवाज दिला. विशाल गोठ्यामध्ये गेला. विशाल दूध घेऊन बाहेर आला आणि बघतो तर काय, अक्षय बाईक स्टार्ट करून विशालला काही न सांगता, काही आवाज न देता तसाच बाईक स्टार्ट करून हा निघून गेला. विशालला आधी वाटलं की हा थोडा राऊंड मारून रिटर्न येईल, पण काही मिनिटांमध्ये तो विशालच्या नजरेच्या आड झाला. विशालला वाटलं की अक्षय मस्करी करत असेल, पुढे जाऊन परत राऊंड मारून मागे येईल. विशालने अक्षयची वाट बघायचं ठरवलं. तो तिथेच उभा राहिला, पण अक्षय काही आला नाही. अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, एक तास झाला, तरी अक्षयचा काही पत्ता नव्हता. आता विशालला अक्षयची काळजी वाटायला लागली, कारण अक्षयने काही न सांगता, काही न बोलता हा निघून गेला कुठे? तर मस्करी करत असेल तर अशी मस्करी बरी नाही, आणि जर हा कोणत्या संकटात सापडला असेल तर, पण हा जर संकटात सापडला नसेल तर हा काय मला संकटामध्ये टाकून गेला का? हाच विचार विशाल करत होता. विशालच्या मनात हेच विचार चालू असताना त्या गोठ्याचा मालक बाहेर आला आणि घरी जायला निघाला. तो बाहेर आला, त्याने विशालला बघितलं. त्याला विशालला बघून त्याने विशालला विशालला विचारलं की का रे बाबा, अजून गेला नाहीस तू? काय दुधाची किटली पडली का? रिटर्न आलेस का दूध घ्यायला? तर विशालने त्याला सांगितलं की जो माझ्यासोबत मुलगा होता तो मला काही न सांगता, काही न बोलता बाईक घेऊन घरी निघून गेला. आता मी इथून जाणार कसा, हाच प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. आणि जर तो घरी गेला नसेल तर हा गेला कुठे, याचीच मी चिंता करतोय. आणि तेवढ्यात तो माणूस विशालला काही सांगणार, तोच विशालला समोरून एक उजेड, एक प्रकाश येताना दिसला. जवळ आल्याच्या नंतर त्याला माहित पडलं की हे एक बाईक आहे, आणि अजून जवळ आल्याच्या नंतर त्याला माहित पडलं की हा अक्षयच आहे. अक्षय विशालच्या जवळ आला. त्याने विशालला बघून अक्षयला बरं वाटलं. अक्षय हा घाबरलेला होता. अक्षय हा घामाने भरलेला होता. त्याने विशालला बघून बाईकवरून खाली उतरून विशालला एक मिठी मारली. विशालला काय चाललंय हे समजत नव्हतं. अक्षयने झालेला प्रकार विशालला सांगायला सुरुवात केली की तू ज्या टायमाला गोठ्यामध्ये गेलास त्याच्या एक दीड मिनिटानंतर किंवा काही सेकंदानंतर कोणी आलं आणि माझ्या बाईकवरती बसलं. मला वाटलं तूच बसलास. मी बाईक स्टार्ट केली आणि निघून गेलो. पुढे गेल्याच्या नंतर त्या स्मशानाच्या आसपास तू मला बोललास की बाईक थांबव. मी बाईक थांबवली.
तू बोललास मी लघवी करून येतो, तू गेलास आणि परत आलाच नाही. मी तुला आवाज देतोय, तू मला आवाज दिलाच नाही. पाच मिनिट झाले, दहा मिनिट झाले, पंधरा मिनिट झाले, तुझा आवाज मला आलाच नाही. मी तुला आवाज देतोय, तू माझ्या आवाजाला प्रतिउत्तर केलंच नाही. नंतर थोड्या टायमाने मला तुझा आवाज आला. आवाज आला समोरून, त्या स्मशानाच्या बाजूला जे जंगल आहे त्या जंगलमधून, की अरे अक्षय पुढे ये, मी इकडे आलोय. मी बाईक स्टार्ट करून पुढे गेलो. पुढे गेल्याच्या नंतर अजून थोड्या पुढून आवाज आला, अरे अक्षय अजून पुढे ये. मी अजून पुढे गेलो. मला परत आवाज आला, अरे पुढे ये. मी एवढ्या अंधारामध्ये जाऊन पोचलो, एवढ्या जंगलामध्ये जाऊन पोचलो. एवढ्या अंधारामध्ये गेल्याच्या नंतर माझ्या लक्षामध्ये आलं, माझ्या डोक्यामध्ये क्लिक झालं की तू मला सोडून एवढ्या अंधारामध्ये कधीच येणार नाही आणि तू मस्करी करशील, पण अशी मस्करी तू कधीच करू शकत नाही. मी जवळजवळ त्या कच्च्या रोडपासून जंगलच्या रस्त्यामध्ये आठशे नऊशे मीटर पर्यंत गेलो असेल. माझ्या डोक्यामध्ये क्लिक होताच मी तिथून मागे पुढे न बघता मी तसाच बाईक घेऊन त्या स्मशानाच्या रोडला आलो. तिथे आल्याच्या नंतर दोन माणसं मला समोरून येताना दिसली. त्यांना बघून मी गाडी थांबवली आणि त्यांना सांगितलं की माझा मित्र भेटत नाहीये, मी त्याला शोधतोय, तो मला आवाज देतोय. मी तिथे गेलो का तो आवाज अजून पुढून येतोय. मी अजून पुढे गेलो की तो आवाज अजून पुढे जातोय. मी त्यांना सांगितल्याच्या नंतर त्याने मला अशी गोष्ट सांगितली, ती गोष्ट ऐकून मला असं वाटलं की मी शब्द सांगितले, काही अशा गोष्टी सांगितल्या की तू तिने तुला आवाज दिला, ज्याने आवाज दिला त्याच्या आवाजाला परत आवाज दिलास का? तर मी बोललो नाही, मी फक्त त्या आवाजाचा पाठलाग करत होतो. तर बोलले वाचलास, कारण ते दुसरं तिसरं कोणी नसून ती hakamari होती. आणि hakamari हाकामारी ही अशी असते, जर तू तिच्या आवाजाला परत प्रत्युत्तर केलंस तर तुझं काही खरं नाही. एकतर तू मरण पावणार आणि दुसरं मरण नाही पावलं तर वेडा होऊन या जंगलामध्येच भटकत राहणार. आणि एवढं ऐकल्याच्या नंतर परत त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की तू तुझ्या मित्राला इकडे तिकडे शोधू नकोस, ज्या ठिकाणी तू त्याला लास्ट सोडलेलं त्याच ठिकाणी परत जा, जर तिथे नसेल तर परत इथे शोधायला ये आणि एकटा येऊ नकोस.
कोणाला तरी सोबत घेऊन ये. मी त्या दोघांचा ऐकून परत तुला इथे शोधण्यासाठी आलो आणि तू मला भेटलास. तुला बघून मला खूप बरं वाटलं. त्यांचे बोलणं चालूच असताना त्या गोठ्यातील मालक याने परत त्यांना एक गोष्ट सांगितली की पूर्वीच्या लोकांनी आम्हाला हे सांगून ठेवलं आहे की या एरियामध्ये त्या स्मशानाच्या बाजूला hakamari फिरत असते आणि तिच्या तावडीतून अजून कोणीच वाचलं नाही. तू नशीबवान आहेस की तू वाचलास आणि तुला ती जे दोन माणसं भेटली त्यांचे आभार मान, कारण त्यांच्यामुळे तू परत इथे आलास, नाहीतर विशालला तू तिथे शोधत बसला असतास. ते देव माणूस होते की देव होते हे त्यांनाच माहिती, पण अक्षयचा जीव वाचला होता. परत त्या गोठ्यातील माणूस अक्षयला आणि विशालला सांगितलं की आता परत त्या रस्त्याने जाऊ नका, आमच्या गावातल्या रस्त्याने जा, भले तो फिरून आहे पण तुम्ही सुखरूप घरी पोचाल. त्याचे ऐकून त्याच्या पाठलाग करत हे दोघेही त्या गाव त्या गावाच्या रस्त्यातून आपल्या गावी निघून गेले. ते दोघे घरी पोचले आणि दुसऱ्या दिवसापासून विशाल आणि अक्षय परत त्या गोठ्यामध्ये दूध आणायला कधीच गेले नाही. अशा संकटातून वाचणाऱ्याच माणसांच्या गोष्टी, स्टोरी पण, आणि जे वाचत नाही त्यांचे फोटो भिंतीवरती लागतात. आणि जर तुम्ही अशाच अनोळखी ठिकाणाहून जात असाल आणि जर तुम्हाला कोणी मागून आवाज देत असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला ओळखणारं कोणी नसेल आणि तरी पण तुमच्या नावाने मागून आवाज येत असेल, तर आवाजाला परत आवाज देऊ नका किंवा मागे बघू नका. काय माहिती ती हाकामारीच असेल. तर आजची गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडेच पण अशा गोष्टी असतील तर आम्हाला आमच्या Instagram I D किंवा ईमेल I डीवरती तुम्ही पाठवू शकता. आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या गोष्टीसोबत, तोपर्यंत सुखरूप राहा.